सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी इथं तरुण कंत्राटदार हर्षल पाटील यानं गळफास घेत आत्महत्या केली. धडाडीचा तरुण कंत्राटदार म्हणून त्याची ओळख होती, पण त्याच्या नशिबी भलतीच गोष्ट आली आणि त्याला आपलं जीवन संपवावं लागलं. जलजीवन मिशन योजनेच्या कामाचं कंत्राट त्याला मिळालं होतं. ते काम त्यानं स्वतःचे पैसे लावून पूर्ण केलं. सरकारकडून बिलाचे पैसे मिळतील आणि कर्ज फेडू असा हिशोब त्यानं केला होता. त्यामुळे मोठी कंत्राट त्यानं हाती घेतली होती. मिळालेली कामं त्यानं वेळेत पूर्ण केली आणि त्यानंतर त्याला सरकारकडून केलेल्या कामाची बिलं मिळतील अशी अपेक्षा होती. पण जवळपास एक वर्ष झालं तरी कामाचे पैसे मिळाले नाहीत. दुसरीकडे व्याज वाढत चाललं होतं. त्यामुळे हर्षल प्रचंड दबावाखाली होता. पैसे मिळाले नाहीत तर काय होणार हा प्रश्न त्याला सतावत होता. केलेल्या कामाचे एक कोटी चाळीस लाखांची रक्कम शासनाकडे थकीत होती. एवढी मोठी रक्कम त्याची अडकून होती आणि त्यामुळे तो दबावाखाली होता. त्याचे एवढे पैसे गुंतवून अडकून पडले होते. बिले वेळेत मिळत नसल्यानं तो खचला होता. मानसिक त्रासालाही तो कंटाळला होता आणि या त्रासाला आणि टेन्शनला कंटाळून स्वतःच्या शेतात त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. ही कामं करताना त्याने हात उसने आणि सावकाराकडून पैसे घेतले होते. त्याची परतफेड कशी करायची याचाच विचार तो सतत करत होता. ही बिलं मिळत नसल्यानं आत्महत्या केल्याचा आरोप कंत्राटदार असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी केला. केंद्राच्या जलजीवन योजनेअंतर्गत झालेल्या कामांचे तब्बल पस्तीस हजार कोटी थकलेत. या पस्तीस हजार कोटींपैकी राज्याला एकोणीस हजार कोटी इतकी रक्कम मिळणं बाकी आहे. पण ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून केंद्राकडून राज्याला एक रुपयाचाही निधी मिळालेला नाहीये. राज्य सरकारकडून या योजनेसाठी सोळा हजार तीनशे त्रेसष्ट कोटी येणं अपेक्षित होतं, ते सुद्धा आलेलं नाही. त्यामुळे एकूण पस्तीस हजार कोटींची थकबाकी जलजीवन मिशनला आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.